Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
विद्यमान चेअरमनांना सह्याद्री कारखान्यातून बाहेर काढणार, माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांना भाजप आमदार मनोज घोरपडे यांचा इशारा. सह्याद्री कारखाना हा सर्वसामान्य सभासद शेतकऱ्यांच्या मालकीचा नसून विद्यमान चेअरमन व माजी आमदार यांच्या कुटुंबियांची प्रायव्हेट प्रॉपर्टी झाली आहे. यातून त्यांना बाहेर काढून कारखाना सर्वसामान्य सभासदांच्या मालकीचा करावा, अशी भावना सर्व सभासद शेतकऱ्यांची आहे. सह्याद्री सहकारी साखर कारखान्यात सत्तेचं केंद्रीकरण झाल्यानं येणाऱ्या निवडणुकीत कारखाना शेतकऱ्यांच्या मालकीचा करणार, त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत विद्यमान चेअरमन यांना कारखान्याचे माजी चेअरमन करणार असल्याचा इशारा माजी सहकार मंत्री व सह्याद्री कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब पाटील यांना आमदार मनोज घोरपडे यांनी दिलाय. सर्वसामान्य सभासद शेतकऱ्यांचा मुलगा चेअरमन आणि व्हाईस चेअरमन करणार असल्याची घोषणा कराड उत्तर भाजपचे आमदार मनोज घोरपडे यांनी केली आहे. प्रतिनिधी सकलेन मुलानी.
या ठिकाणी मी सगळ्या शेत जे काही सभासद आहेत, शेतकरी आहेत, त्यांची माझी बऱ्यापैकी काही शेतकऱ्यांनी येऊन भेट घेतली. काही ठिकाणी मी कार्यक्रमाच्या निमित्तानं जात असतो आणि त्या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांचा सूर अशाच पद्धतीचा आहे की जसं या ठिकाणी या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामधील एका शेतकऱ्याच्या मुलाला आम्ही आमदार केलं आणि जे मी या ठिकाणी डिक्लेअर केलं होतं यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधीजवळ की त्यांनी सांगितलेलं सत्तेचं विकेंद्रीकरण करा, परंतु इथं कराड उत्तरमध्ये सत्तेचं केंद्रीकरण झालं होतं. त्यामुळं जे माजी आमदार आहेत ते स्वतः आमदार होते, कारखान्याचे चेअरमन होते, त्यांनासुद्धा आम्ही या येणाऱ्या इलेक्शनमध्ये माजी चेअरमनसुद्धा करणार आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी एका सर्वसामान्य सभासद शेतकऱ्याचा मुलगा या ठिकाणी चेअरमन पण असेल, व्हाईस चेअरमन पण असेल आणि त्यासाठीचा मेळावा मी लवकरच या आठवड्यामध्ये सभासदांचा घेतोय. वन टू वन सभासदांनी मला या ठिकाणी सांगितलंय की आज आम्ही तुम्हाला आमदार केलंय, पण आम्हाला आज हा सह्याद्री कारखाना हा आमच्या मालकीचा वाटत नाही. या कारखान्याचे आत्ताचे असलेले विद्यमान चेअरमन माजी आमदार आणि त्यांचं कुटुंब यांची ही प्रायव्हेट प्रॉपर्टी झालेली आहे. ही प्रायव्हेट प्रॉपर्टीतनं यांना बाहेर काढून या ठिकाणी आम्हाला सर्वसामान्य सभासदांना तुम्ही न्याय देणं गरजेचं आहे, त्याचं नेतृत्व तुम्ही करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी प्रत्येकाच्या सभासदाच्या माध्यमातून या ठिकाणी येते आणि त्याला साथ देऊन या ठिकाणी आम्ही शंभर टक्के येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्वसामान्य शेतकरी त्या ठिकाणी चेअरमन, व्हाईस चेअरमन तर बनेलच, परंतु त्या ठिकाणी जाणाऱ्या प्रत्येक सभासदाला सह्याद्री सहकारी साखर कारखाना हा माझ्या स्वतःच्या मालकीचा आहे अशा पद्धतीची वागणूकसुद्धा त्या ठिकाणी आमच्या माध्यमातून आम्ही शंभर टक्के देऊ.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.